नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी पूजनसाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे तर ते पाहणार आहोत. कारण दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस असतो तो म्हणजेच लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनसाठी बऱ्याच साहित्यांची जुळवाजुळव करावी लागते. आपण हे सर्व साहित्य आधीच एकत्र करून ठेवलं तर आपली ऐनवेळेस गडबड होत नाही. तर लक्ष्मीपूजनाची पूजा कशी करायची हे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही अजूनही पाहिलेला नसेल तर आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ आहे किंवा मी तुम्हाला वरती आय बटनला लिंक देईल, तो व्हिडिओ नक्की पहा. तर आता आपण या पूजेसाठी कोणकोणते साहित्य लागणार आहे तर ते पाहूया. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मीपूजनसाठी आपल्याला एखादा लक्ष्मीचा फोटो किंवा तुमच्याकडे शाडूची लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती घ्यायची आहे किंवा असा फोटोसुद्धा चालेल. तसेच तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते घ्या किंवा तुमच्या देवघरामध्ये जर लक्ष्मीची छोटी मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही घेतली तरीही चालेल किंवा दोन्ही नसेल तर मग तुम्ही सुपारीसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती देखील इथं मी घेतलेली आहे. गणपतीची मूर्ती जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुपारीसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथे मी दोन सुपाऱ्या घेतलेल्या आहेत, एक कुबेर देवाचे प्रतीक म्हणून आणि एक सर्व देवांची सुपारी, अशा दोन सुपाऱ्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे कुबेराची मूर्ती असेल तर मग तुम्ही ते ती घ्या आणि नसेल तर मग तुम्ही सुपारी घेतली तरी पण चालेल आणि सर्व देवांची सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. तसेच माझ्याकडे इथे कवड्या आहेत म्हणून त्या देखील मी इथे घेतलेल्या आहेत. कवड्यासुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे तुमच्याकडे असतील तर तुम्ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी लक्ष्मीपूजेत अवश्य मांडा. त्याचबरोबर या ठिकाणी अगरबत्ती, धूप, चंदन, माचीस, कापूर आणि अत्तर असेल तुमच्याकडे तर अत्तरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर हे स हे सुद्धा आपल्याला या दिवशी लागणार आहे. त्याचबरोबर या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाची लागणारी वस्तू म्हणजेच केरसुनी. तर आपल्याला या दिवशी या केरसुनीचीच पूजा करायची आहे. अनेक जण म्हणतात मोठा झाडू असेल तर चालेल का, पण शक्यतो झाडू घेऊ नये, शक्यतो केरसुनीच लक्ष्मीपूजनसाठी घ्यावी आणि जर नाहीच मिळाली तर मग तुम्ही तुमच्या घरातील मोठा झाडू आणला असेल तर तोही घेऊ शकता. पण या दिवशी केरसुनीचीच पूजा करायची असते, मग ती तुमच्याकडे किती पण छोटी असली तरी पण चालेल, पण केरसुनीचीच पूजा या दिवशी करायची आहे. तसेच एक स्वच्छ पाण्याने भरलेला कलश देखील लागणार आहे. तर मी त्यावरती ओल्या गंधाने स्वस्तिक काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर लाह्या आणि बत्ताशे सुद्धा घ्यायचे आहे.